उद्याचं आंदोलन मागे, एसआयटीच्या भेटीनंतर काय म्हणाले धनंजय देशमुख? आम्हाला हवी असलेली माहिती मिळाली नाही. एसआयटीचे अध्यक्ष बसवराज तेली आजच्या बैठकीत नव्हते, ते उद्या येणार आहेत अशी प्रतिक्रिया यावेळी धनंजय देशमुख यांनी दिलेली आहे. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेला आता एक महिना उलटला आहे. या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणात walmikkarad यांच्यावर देखील मोठा आरोप करण्यात आले होते. मात्र त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई न करण्यात आल्याने मस्साजोगचे ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी आज पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. या आंदोलनात संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख देखील सहभागी झाले होते. या आंदोलनानंतर धनंजय देशमुख यांनी सीआयडी आणि एसआयटी पथकाची भेट घेतली. या भेटीनंतर आता त्यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. नेमकं काय म्हणाले धनंजय देशमुख? आम्हाला हवी असलेली माहिती मिळाली नाही. एसआयटीचे अध्यक्ष बसवराज तेली आजच्या बैठकीत नव्हते, ते उद्या येणार आहेत. तपास योग्य दिशेने सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. आमची 20 ते 25 मिनिटं अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली आणि सर्व तेच तेच मुद्दे आहेत. तेली साहेब आज बाहेर आहेत, त्यामुळे ते उद्या भेटतील. लेखी स्वरूपात काय हवं आहे ते अधिकाऱ्यांना दिलं आहे. उद्याचे आंदोलन मागे घेतले आहे. जी काय चर्चा झाली त्यावर समाधान व्यक्त करता येणार नाही. मात्र आमचा विश्वास तपास यंत्रणावर आहे. तेली साहेबांना भेटणार आहे, त्यामुळे उद्याचं आंदोलन स्थगित केलं आहे. या आंदोलनाबाबत या भेटीनंतर निर्णय घेऊ असं यावेळी धनंजय देशमुख म्हणाले आहे. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात एसआयटीची स्थापना करण्यात आली होती. मात्र या एसआयटीवर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडून आक्षेप घेण्यात आला होता. त्यातील काही अधिकाऱ्यांचे walmikkarad यांच्यासोबत संबंध असल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर आता नव्या एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. नव्या एसआयटीचे अध्यक्ष देखील बसवराज तेली हेच आहेत. नव्या एसआयटीमध्ये अनिल गुजर, विजयसिंग जोनवाल, महेश विघ्ने, आनंद शंकर शिंदे, तुळशीराम जगताप, मनोज राजेंद्र वाघ, चंद्रकांत काळकुटे, बाळासाहेब देवीदास अहंकारे, संतोष गित्ते या पोलीस अधिकाऱ्यांचा. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारच्या विविध प्रकारच्या बातम्या आपल्यापर्यंत ह्या चॅनलद्वारे येत राहतात आणि या संदर्भात कुठलीही नवीन माहिती आल्यास ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.